जय श्रीकृष्ण. श्रीमद् भागवत दशमस्कंद, विषय वेणुगीत. शरद ऋतू आल्यानंतर वृंदावनाची शोभा अतिशय वाढली. गायी चरण्यास जात असताना श्रीकृष्ण परमात्मा आता वेणुवादन करू लागले. त्यांच्या वेणूच्या ध्वनीमुळे केवळ गोप गोपीच नाही तर सारे चराचर जगतच मुग्ध झाले होते. नाथ महाराज वर्णन करतात, भुलविले वेणुवादे वेणू वाजविला गोविंदे, पांगुळले यमुना जळ पक्षी राहिले निश्चळ, तृणचरे लुब्ध झाली पुच्छ वाहुनिया ठेली, नाद न समाये त्रिभुवनी एक भुलला जनार्दनी. आता या बासरीची विशेषता काय आहे ते पाहू. संगीताच्या सर्व वाद्यामध्ये बासरी सर्वाधिक प्राकृतिक आहे. बांबूची बनलेली आहे. भगवंत बासरीला सदैव आपल्याजवळ ठेवायचे. त्या बासरीला हे भाग्य कसे प्राप्त झाले? भगवंताचे अधरामृत प्राप्त व्हावे ही तर सर्वांचीच इच्छा असते, पण ते आस्वादन मिळेल ते फक्त बासरीलाच. गोपी तर या बासरीचा फारच द्वेष करत. त्या म्हणत, हिने आमचा अधिकार काढून घेतला आहे. ह्या अधरावर वास्तविक आमचा अधिकार आहे, पण जोपर्यंत ही त्यांच्या ओठावर विराजमान झालेली आहे तोपर्यंत आम्हाला त्याचा आस्वाद मिळू शकणार नाही. भगवंताची तर ही हिच्यापुढे अशी प्रीती आहे की ते हिला नेहमीच कमरेला खोचून ठेवतात, इतर ठिकाणी कुठेही ते ठेवत नाहीत. एका गोपीने तिला विचारलं, ए वेणू, तू असे काय पुण्य केले आहेस की तुला भगवंत नेहमी त्यांच्याजवळच ठेवतात आणि ओठावर धरतात? बासरी म्हणते, मी सतत ऊन, वारा, पाऊस सहन करत असते. बासरी तयार होण्यापूर्वी ती बांबूच्या रूपात असते. पहिल्यांदा ती जमिनीत असते. जमिनीतून वर आल्यावर सूर्याचे कडकडीत ऊन आणि पाऊस ती सहन करत राहते. बांबूच्या वृक्षाला हे सर्व सहन करावेच लागते. आणि मुख्य म्हणजे तिला छिद्रे पाडतात, तिला गरम करून छिद्रे पाडतात. एक दोन नव्हे तर सात सात छिद्रे पाडतात. बासरी म्हणते, मी हे सर्व सहन करते आणि दुसरे म्हणजे मी स्वतःजवळ काही ठेवत नाही, एकदम साफ आणि रिकामी. सगळ्यात म्हणजे बासरी स्वतःचा असा सूर काढत नाही. जेव्हा भगवंत तिच्यामधून प्राण फुंकतात तेव्हाच त्यांची जशी इच्छा असेल तसा ती स्वर काढते. स्वतःचा नवीन स्वर त्यात मिळवत नाही. ती स्वतःला पूर्णतः समर्पित करून टाकते. ह्या तिच्या तपश्चर्येमुळेच बासरीवर भगवान श्रीकृष्णाचे प्रेम आहे. आपणही असेच बनले पाहिजे. जीवनातील सर्व कष्ट ताप सहन केले पाहिजे आणि आतमधून पूर्णपणे रिकामे राहिले पाहिजे. कुठलाही अवरोध विरोध राहता कामा नये. परंतु आमच्यामध्ये तर कितीतरी राग, द्वेष, काम, क्रोधादी भरलेले आहेत. म्हणून तर भगवंतांनी आम्हाला स्वतःला जवळ घेण्याची इच्छा केली तरी आम्ही आपले रडगाणेच गात असतो. हेच की आपण भगवंताला पूर्णपणे समर्पित होत नाही. बासरीवादन ही नादब्रह्माची उपासना आहे.
बासरी जोपर्यंत वाजत नाही तोपर्यंत श्रीकृष्ण दर्शन होऊ शकत नाही. वेणुश्रवणाचा आनंद असा आहे की ज्यापुढे विषयानंद आणि ब्रह्मानंद देखील तुच्छ आहेत. ह्या नादब्रह्माच्या समोर सर्व आनंद निकृष्ट आणि त्याज्य आहेत. भगवान वेणुवादन करत दूरवनात करीत आहेत आणि गोपी आपापल्या घरात आहेत. बासरीचा ध्वनी ऐकत आहेत. इतकेच नाही तर भगवंताची लीला देखील त्या पाहत आहेत. तेव्हा गोपींना दूरदर्शन आणि दूरश्रवणाची सिद्धीच प्राप्त झालेली आहे. काही तत्ववेत्ते म्हणतात, जिज्ञासा नको, ब्रह्मज्ञानाची इच्छा नको, तर तटस्थ होऊन साक्षीभावाने द्रष्टाभावात स्थित व्हावे आणि वेणू ऐकावी. यासाठी साधकाच्या मनात तीव्रता जागृत होणे अत्यंत महत्त्वाचे आहे. त्याकरताच भगवंतांनी गोपींच्या मनामध्ये वेणुगीत ऐकण्याची इच्छा जागृत केली. भगवान आता काय करीत आहे अशी त्या आपसात चर्चा करीत. दोन गोपी एकमेकांमध्ये चर्चा करतात. त्या म्हणतात, अगं हे नेत्र कशाला बरं मिळाले असेल? हे डोळे काय जग पाहायला मिळाले? नाही नाही, ह्या जगामध्ये श्याम भरलेला आहे. प्रत्येक रूप हे श्यामसुंदर आहे. अशा या श्यामसुंदर श्रीकृष्ण भगवंताला पाहण्यासाठी हे नेत्र मिळालेले आहेत. त्यांच्या दर्शनानेच खऱ्या अर्थाने या नेत्राची सार्थकता होणार आहे. त्यानंतर गोपी सर्वत्र श्रीकृष्ण परमात्म्याचेच दर्शन करू लागल्या. त्यांच्या स्थितीत तुकोबारायांनी अत्यंत सुंदर वर्णन केले आहे. जिकडे पाहे तिकडे बाई श्रीहरी वाचून दुजे नाही. जिकडे पाहे तिकडे बाई श्रीहरी वाचून दुजे नाही. आता गोपींनी पाहिले की भगवान श्रीकृष्ण परमात्म्याचा वेणूचा नाद ऐकल्यानंतर वनातील वेलीमधून मधाचा स्त्राव सुरू झाला आहे. स्वर्गातील देवता ह्या आपल्या खऱ्या स्वरूपाला विसरले आहेत. हरिणी एकसारख्या टकलावून पाहत आहेत. यमुनेचे जल जागेवरच स्तंभित झाले आहे, म्हणजेच ते वाहण्याचे थांबले आहे. यमुनाजी श्रीकृष्ण परमात्म्याला कमळाचा हार भेट म्हणून समर्पण करीत आहे. पृथ्वी रोमांचित झाली आहे. वृक्षावर बसलेले पक्षी उघड्या डोळ्याने श्रीकृष्ण परमात्म्याला निहाळून पाहत आहे. मुरलीचा ध्वनी ऐकून गायी चरण्याचे आणि आपल्या वासरांना दूध पाजण्याचे विसरून गेले आहेत. त्यांच्या शरीरावर रोमांच आहेत, नेत्रात आनंदाश्रू आहे आणि हृदयामध्ये गोविंद परमात्म्याचे ध्यान आहे. आता हे गोप गोपी कोण आहेत? जे आपल्या इंद्रियाच्या द्वारा श्रीकृष्ण रसाचे पान करतात त्यांचेच नाव गोपगोपी आहे. हे मनाने ध्यान करत नाहीत, बुद्धीने विचार करत नाहीत, साक्षीरूपाने अवस्थित ध्यान करत नाहीत आणि जीवाच्या ब्रह्माशी असणाऱ्या ऐक्याचा निश्चय देखील करीत नाहीत, तर ते उघड्या इंद्रियांनी, उघड्या डोळ्यांनी परमात्म्याचे रसास्वादन करतात, म्हणून त्यांना गोप आणि गोपी असे म्हणतात. प्राचीन ग्रंथामध्ये श्रुतीला, वृत्तीला, इडा पिंगला या नाड्यांना देखील गोपी असे संबोधले आहे.
गोपींनी जेव्हा श्रीकृष्ण परमात्म्याच्या वेणूचा ध्वनी ऐकला तेव्हा त्यांच्या अंतःकरणातील सर्व सांसारिक कामना नाहीशा झाल्या. त्यांच्या हृदयात परमात्म्याविषयी कामनेचा उदय झाला. श्रीकृष्णाचे स्मरण झाल्याबरोबर त्यांच्या प्राप्तीची आकांक्षा निर्माण झाली. अशा रीतीने भगवान जणू काही एका गोपीच्या डोळ्यासमोर उभे राहिले आणि ती गोपी म्हणू लागली की, गोपाळासह श्रीकृष्ण वृंदावनात आले. त्यांच्या मस्तकावर मोरपंख आहे आणि कानावर कन्हेरीची गुच्छ आहे. त्यांनी सोन्यासारखा पितांबर परिधान केला असून गळ्यामध्ये वैजयंती माळा घातली. त्यांचे रूप श्रेष्ठ नटाप्रमाणे सुंदर आहे. बासरीची छिद्रे ते आपल्या अधरामृताने भरत आहे. गोपाळ त्यांच्या कीर्तीचे गायन करीत आहेत. हे वृंदावन त्यांच्या चरणामुळे अधिकच रमणीय झालेले आहे. राधेला अत्यंत प्रिय असलेल्या मोराबरोबर नाचता नाचता त्या मोराचा पिसारा गळून पडला. तेव्हा तो उचलून घेऊन भगवंतांनी आपल्या मस्तकावर धारण केला. तेव्हापासून आजपर्यंत भगवान त्या मोरपिसाला नेहमीच धारण करत आहेत. अशा रीतीने गोपी भगवंताच्या नेत्रांनी त्यांचं दर्शन सुख घेत आहे. गोपाल कृष्ण भगवान की जय.